काय हो देशपांडे नो, आरती केव्हा चालू करतलास?
अहो, केवढ्याने ओरडताय, घाबरलं ना पोरग. आणि ते माझ्या हातात नाहीये. आणि तुम्ही काय एवढ्या ओरडताय? प्रसाद आधीच हवाय तुम्हाला.
मग आता आरती कोण करणार? याने तर आधीच हात वर केले.
अगं अभि आहे की.
हा.
हे मिनी, मला ते आरतीचं ताट धरायला भीती वाटते.
अरे पण
लहान असताना एकदा मी असंच हातात धरलेलं ताट आणि ते खाली पडलं ना.
बापरे, मग आता कोण करणार आरती?
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार दिग्विजय साहेब, नमस्कार.
आणि हे काय वृषालीताई कुठे आहे?
नाही हो, त्यांचा जरा प्रॉब्लेम झाला म्हणून त्या नाही येऊ शकल्या. अरे हो, माझा एक प्रॉब्लेम झाला हो.
काय?
अहो मी चंद्र बघितला.
हा, तुम्ही कशाला बघताय? त्यांनी पाहिलंय. तुम्ही माझी मस्करी करायला लागलात का?
अहो नाही नाही नाही, मस्करी नाही हो. आत्ता रस्त्यातून येताना चंद्र बघितला, म्हणजे गणपतीला बघितलं आणि आठवण झाली मला एकदम. ते चोरीचा आळ येतो वगैरे असं म्हणतात काहीतरी.
तसं काही नसतं हो. मी तर रोज चंद्र बघतो आरशात. तसं काही नसतं हो.
अरे तुमच्या हाताला काय झालं?
ते मी एका बाईला उचललं.
ओहो वा, म्हणजे तुमच्या लग्नाला इतकी वर्ष झाली तरी सुद्धा तुमच्या संसारातला रोमांस टिकून आहे अजून. वा.
ती बाई मी नव्हते.
मग?
एक बाई खड्ड्यात पडली होती, तिला उचलायला गेले आणि हात आखडले.
अहो काय देशपांडे साहेब, अहो परक्या बाईला हात देताना तरी हात आखडता घ्यावा ना, म्हणजे ही पाळी येणार नाही तुमच्यावरती.
नाही नाही, ओळखीची होती ती, भारती नाव तिचं.
आता त्या भारतीमुळे आरती धरता येत नाही या हातात.
अगं पण डॅडना रिक्वेस्ट करूया ना.
मी
करा ना.
अहो, घेवा हो.